तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा. कर्जत तालुक्यातील पोशरी नदीवर उभारण्यात येणाऱ्या पोशीर धरण प्रकल्पाला शेतकऱ्यांचा विरोध दिवसेंदिवस तीव्र होत चाललाय. शेतकऱ्यांच्या हक्काच्या जमिनीवर धरण बांधण्याच्या विरोधात आज पोशीर संघर्ष बचाव संघटनेनं कर्जत तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांना निवेदन दिलंय. उल्हास नदीची उपनदी असलेल्या पोशरीवर बांधण्यात येणाऱ्या या धरणातून ठाणे आणि मुंबईसाठी पाणीपुरवठा होणार आहे. सुमारे सहा हजार तीनशे चौऱ्याण्णव पूर्णांक चौदा कोटी रुपयांचा खर्च असलेला हा प्रकल्प सरकारनं प्रशासकीय पातळीवर मंजूर केला असला तरी शेतकऱ्यांची संमती न घेता घेतलेला हा निर्णय शासनाचा एकतर्फी खेळ असल्याचं मत स्थानिकांनी मांडलंय. धरणामुळे बोरगाव, चई, कुरुंग, ओलमन, खांडस यांसह अनेक गावं जलमग्न होणार आहेत. शेतकऱ्यांचे वडिलोपार्जित शिवार, शेतीवर आधारित उदरनिर्वाह आणि रोजगाराची एकमेव साधनं गमावण्याची भीती स्थानिकांना भेडसावतीये. आदिवासी वाड्यांचं अस्तित्व धोक्यात येणार आहे. राज्य सरकारनं स्थानिक शेतकऱ्यांना विचारात न घेता या प्रकल्पाला मंजुरी दिल्यानं स्थानिक शेतकऱ्यांकडून संताप व्यक्त केला जातोय. वडिलोपार्जित शेतजमिनी या प्रकल्पात जाणार असल्यानं सर्व शेतकरी हे भूमिहीन होणार आहेत. त्यामुळे येथील शेतकऱ्यांचा पोशीर प्रकल्पाला विरोध वाढत चालला असून आज संघर्ष समितीनं कर्जत तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांना निवेदन दिलं असून या निवेदनात प्रकल्पाला दिलेली शासकीय मान्यता रद्द करावी म्हणून मागणी करण्यात आली आहे. संघटनेचे अध्यक्ष कृष्णा शिंगोळे यांनी स्पष्ट शब्दात सरकारच्या भूमिकेचा निषेध केलाय. मुंबई ठाण्याला पाणी देण्यासाठी आमची जमीन हिरावली जातीये, आम्ही विरोध करतो आणि करत राहू, असं ते म्हणाले. तर स्थानिक शेतकरी सतीश पाटील यांनी आठवण करून दिली की पूर्वीही प्रशासनानं प्रयत्न केला होता, पण आम्ही रस्त्यावर उतरून तो हाणून पाडला. पुन्हा असंच होईल. शेतकऱ्यांचे सूर आता अधिक आक्रमक होत चाललेत. पोशीर प्रकल्पावरून ग्रामीण भागात संघर्ष पेटण्याची चिन्ह स्पष्ट दिसतायत. हे फक्त धरण नसून हजारो शेतकरी कुटुंबाच्या भविष्याचा प्रश्न आहे. शासनानं आता तरी डोळे उघडावेत आणि शेतकऱ्यांच्या भावना, हक्क आणि अस्तित्वाचा विचार करूनच निर्णय घ्यावा, हीच शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, कर्जत.